खाजा शमना मीरासाहेब ऐतिहासिक मानला जाणारा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ आज सकाळी अर्पण झाला. मिरजेत मुख्य उर्साची सुरुवात ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा यंदाचा 649वा उरूस चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ अर्पण झाला की सुरू होतो. आज पहाटे परंपरेप्रमाणे मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात अर्पण झाला. या गलतसाठी देशातून राज्यातून चर्मकार बांधवांसह इतर धर्मीय लोक हे मोठ्या संख्येने सहभागी होतात. मिरजेतील सातपुते वाडा येथून सुरुवात होते. पारकट्टा महादेव मंदिर मंडळ मंडई रोड नगरखाना कमानीतून प्रवेश करून सकाळी सूर्योदयापूर्वी अर्पण केला जातो. पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने फटाक्यांच्या आतिषबाजीसह मिरवणूक भक्तीने वातावरणात सुरू होते. यावेळी सातपुते वाड्यातील बाबूलाल सातपुते, श्रीकांत सातपुते, दत्तात्रय सातपुते, शरद सातपुते, विशाल सातपुते यांच्यासह बसवेश्वर सातपुते, तानाजी सातपुते, आनंदा देवमाने आदी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी माजी महापौर इद्रिस नायकवडी, महादेव अण्णा कुरणे, अतहर नायकवडी यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मिरजेच्या पंचक्रोशीत हजरत खाजा शमना मीरा यांच्या 649व्या उर्साची सुरुवात झालेली आहे. या उर्साची सुरुवात चर्मकार समाजाच्या मानाच्या गलेफ अर्पण करून झालेली आहे. हा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ गेले 649 वर्ष अविरत या अखंडितपणाने या ठिकाणी अर्पण होत आहे. हा मिरजेतील सातपुतेवाडा या ठिकाणावरून सवाद्य मिरवणुकीत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये हा गलेफ या ठिकाणी पहाटे 6:45च्या दरम्यान या ठिकाणी आज अर्पण झालेला आहे. संपूर्ण जगभरातून चर्मकार बांधव आज या ठिकाणी उपस्थित असतात. मोठ्या भक्तिभावाने गेले पुढचे 15 दिवस हा उरूस या ठिकाणी साजरा होत आहे.
या ठिकाणी हजरत खाजा शमना मीरा साहेबांच्या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसामध्ये पहिला गलेचा मान चर्मकार समाज म्हणजे सातपुते घराण्याला असून ती परंपरा आज 15 अखंडित चालू असून आज मीरासाहेबांचा 649वा उरूस आहे. आज पहाटे 6:30 वाजता सातपुते घराण्याचा गलेफ अर्पण करून उरुसाला सुरुवात झाली असून इतर सर्व सामाजिक संघटना, पोलीस खाता, महापालिका प्रशासन यांचे गलेफ आज दिवसभर अर्पण करण्यात येणार आहे. उद्या सकाळी 8 वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेफ अर्पण करून त्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद व हिंदू मुस्लिम भाविकांसाठी या मिरासाहेब दर्ग्यामध्ये प्रार्थना करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या उरुसामध्ये यावं, मिरासाहेबाचे दर्शन घ्यावं. दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांची सर्व सुखसुविधा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी आपण मिरासाहेबाच्या उरुसाला सर्वांनी या ठिकाणी यावं आणि मिरजेचा मिरासाहेब दर्गा हा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून आपल्या देशभर नावलौकिक आहे. आणि या मिरासाहेब दर्ग्याला दर्शन घेणाऱ्यामध्ये 90% जी लोक आहेत ते हिंदू समाजाचे आहेत आणि खास करून हिंदू समाज हा मिरासाहेबाला मानणारा समाज आहे. आणि हिंदू मुस्लिम एकता अखंडित राहावं म्हणून मिरासाहेबांनी स्वतः पहिलाच चर्मकार समाजाला पहिला गलेपचा मान देऊन एक मिरजेमधून आपण सर्व हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन सगळे सण साजरा करतो, हा देशाला दिलेला संदेश आहे.